भीमशक्तीने तिरडी यात्रा काढून मनुस्मृतीचे केले दहन. विवाह, वारसा, विधवा पुनर्विवाह, स्त्रियांचे आदर्श, स्त्रियांचे समाजातील स्थान, सहभोजनाबद्दल विविध कायदे तयार करून शूद्र, अतिशूद्र, आदिवासी, भटक्या विमुक्तांची, कोट्यावधींच्या माणुसकीची होळी करणाऱ्या मनुस्मृती कायद्याची जवळा बाजार, जिल्हा हिंगोली येथे भीमशक्तीने तिरडी यात्रा काढून तालुका अध्यक्ष प्रमोद कुलदीपके यांच्या हस्ते दहन केले. यावेळी बोलताना कुलदीपके म्हणाले की, प्रत्येक तरुणाच्या रक्तामधला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने समाजहिताची कामे केली पाहिजे. प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतले पाहिजेत. बाबासाहेबांनी मनूचा कायदा जाळून स्त्रियांना आणि मानवजातीला गुलामीतून मुक्त केले. आपणही मनूच्या कायद्याचे दहन करून खऱ्या आंबेडकर युगाला सुरुवात करायची आहे. कार्यक्रमाचे आयोजन इरफान पठाण यांनी केले. प्रमुख उपस्थिती भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष विशाल इंगोले, सिद्धार्थ भारशंकर, आशाताई कीर्तने, अनुराधा कीर्तने, सागर दिपके, बालाजी नागरे, चंद्रशेखर वाघमारे, बाळू कीर्तने, जगन धबडगे, बाळू पांडवीर, संतोष गायकवाड, अतिश कीर्तने, अभि कठाळे, मजीद राज, मिलिंद कंकाळ, संजू पैलवान, रामा गायकवाड, सतीश कुलदीपके उपस्थित होते. सहसंपादक इलाही मुलाणी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा फुल्यांचा महात्मा फुल्यांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमशक्तीचा भीम.
विजय असो. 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 विजय असो.